हा, लाईव्ह आहे, लाईव्ह आहे.
सर, तुम्ही ह्या वेशात आंदोलन करताय, काय तुमची मागणी आणि काय आक्रमकपणा आहे?
आज मी पोतराजाच्या वेशामध्ये इथं आलोय. याचं कारण असं आहे, आजपर्यंत या भटक्या विमुक्त आणि SC प्रवर्गामधल्या पोतराजानं समाजव्यवस्थेवरती ज्या ज्यावेळी संकट आली त्या त्यावेळी आत्मक्लेश करून सर्व समाज सुखी राहावा या दृष्टिकोनातून हे आत्मक्लेशाचा पोतराजाचा वेश करून मी इथं आलोय. कारण या Maharashtra मधील 52% OBC भटके विमुक्त या सर्वांच्या न्याय हक्कावरती कुठंतरी गदा येते आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही सर्व प्रवर्गामधील भटक्या विमुक्तामधील लोक आत्मक्लेश करण्याच्या दृष्टिकोनातून मी एक भटक्या विमुक्तामधला धनगराच्या मेंढपाळाचा मुलगा असताना मी आज पोतराजाच्या वेशामध्ये आलो आहे. कारण आम्हाला कुणीतरी न्याय द्यावा, आमच्या न्याय हक्कांच्या गोष्टीसाठी कुठेतरी बात व्हावी या दृष्टिकोनातून आज मी पोतराजाच्या वेशामध्ये इथं आलो आहे.
पुढची भूमिका काय असेल?
ही आमची भूमिका अशी आहे, आम्ही एका एका जातीला भटक्या विमुक्ताला OBCमधल्या 385 जातींना इथून पुढच्या कालावधीमध्ये एकाच पॅटर्नखाली एकत्र आणणार आहोत आणि या लोकशाही देशामध्ये, संविधानाच्या या लोकशाही देशामध्ये आमचे हक्क अबाधित राहण्यासाठी आणि आमचं OBCचं आरक्षण बचाव या दृष्टिकोनातून आम्ही आज Maharashtra मधल्या 355 तालुक्यातील तहसीलांना निवेदन देत आहोत आणि आमचं 52% OBCचं आरक्षण प्रोटेक्ट व्हावं, सुरक्षित व्हावं या दृष्टिकोनातून आम्ही आज इथं आलो आहोत.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव लक्ष्मण हाके, OBC संघर्ष सेना आणि तमाम Maharashtra मधील OBCच्या अनेक जातींच्या संघटना आज Maharashtra मधल्या 355 ठिकाणी निवेदनं देत आहेत.
ठीक आहे.